नमस्कार. आजच्या भागात मी तुम्हाला अगदी सर्वस्वी नवीन झालेले एक रेस्टॉरंट दाखवणार आहे. हे ठाण्यात वाघे इस्टेटमध्ये सेंट्रल बिझनेस स्क्वेअर या इमारतीत आहे. याचा संपूर्ण पत्ता मी तुम्हाला थोड्या वेळात देणारच आहे. याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याचा जो ॲम्बियन्स म्हणतात तो अत्यंत आकर्षक आहे. या सुंदर अशा रेस्टॉरंटमध्ये व्हेज बुफे आहे अनलिमिटेड, तो त्याची किंमत आहे including taxes three hundred sixty two आणि नॉनव्हेज बुफे आहे त्याची किंमत आहे फोर हंड्रेड सिक्स्टी टू. तेव्हा या पदार्थात इथे काय काय आहे ते सगळ्याची माहिती मी तुम्हाला देतो. taratsa याचा अर्थ ग्रीक भाषेत टेरेस किंवा रूफटॉप असा होतो. तर आपण आता या भागाची सुरुवात करूया. फिल्म मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. इथे काय काय पदार्थ आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला. या रेस्टॉरंटमध्ये बुफे सिस्टीम फक्त दुपारी बारा ते चार या वेळेतच असते. संध्याकाळी किंवा सकाळी पण यांच्याकडे जेवणाचे विविध प्रकार उपलब्ध असतात, ज्यात पिझ्झा, पास्ता, डिमसम किंवा जपानी प्रकार सुशी हा व्हेज आणि नॉनव्हेज उपलब्ध असतो. या व्यतिरिक्त मेन कोर्समध्ये व्हेज जरीना, व्हेज पटियाला, taratsa स्पेशल सब्जी किंवा नॉनव्हेजमध्ये चिकन लजीज, चिकन पटियाला, चिकन रारा मसाला असे विविध प्रकार उपलब्ध असतात. मी आता घेतलेलं आहे व्हेज क्लिअर सूप आणि याच्यात एकंदरीत दिसायला खूप आकर्षक आहे आणि यात बेबी कॉर्न, ब्रोकोली, गाजराचे तुकडे, बऱ्याच भाज्या आहेत याच्यात. याची चव घेऊन तुम्हाला सांगतो मी, खूपच छान आहे, एकदम गरमागरम आहे आणि एक वेगळी मजा आहे. खूप तिखट मसालेदार तसं नाही आहे, साधं सरळ सिंपल सूप खूपच छान आहे. बाकी पदार्थ काय आहे त्याची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात देतोच. हा पहिला प्रकार मी घेतोय तो मेथी मलाई मटर आहे. हा जो दुसरा प्रकार आहे हा व्हेज लाहोरी कोफ्ता आहे. जरा वेगळे प्रकार दिसत आहेत, छान आहे.
हा पुढचा प्रकार आहे हा पास्ता इन अल्फ्रेडो सॉस. वातावरण छान आहे, ते चवीला कसं मी तुम्हाला बसल्यावर सांगतो. हे मी आता पदार्थ घेतले, तुम्हाला घेताना कोणते कोणते सांगितले त्याची चव घेऊन सांगतो आणि डेझर्टची माहिती मी तुम्हाला थोड्या वेळात देतो. मेथी मटर मलाई अप्रतिम आहे, पण मला वाटतं थोडंसं मीठ जास्त आहे त्याच्यात. पण ते रेग्युलर रोटीबरोबर खाताना कसं नान बरोबर लागेल, कदाचित चांगलं लागेल. हा कोफ्त्याचा प्रकार आहे, सुंदर एकदम. हा जो पास्ता आहे, पास्ता मला फारसा आवडत नसल्या प्रकारे, पण हा खूपच अप्रतिम आहे. त्या व्हाईट सॉस बरोबर तो एवढा छान लागतोय ना, त्यांनी विचारपूर्वक बनवलं आणि एवढ्या छान ठिकाणी तुम्हाला हे एवढ्या कमी पैशात एवढे चांगले पदार्थ अनलिमिटेड मिळत आहेत. आता लोक हळूहळू यायला लागलेले आहेत, पण एकंदरीत आता ही दाल फ्राय जी आहे, दाल तडका ते आणि राईस चांगलं आहे, अति तिखट नाही आहे, खूपच छान आहे. या इथे हे ठाण्यात जे वाघे इस्टेटमध्ये आहे रोड नंबर सोळावर, तर इथे तुम्ही या. खूप मोठा यांचा रेस्टॉरंटचा एरिया आहे. होतं कसं की आपण एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जातो, अतिशय लहान रेस्टॉरंटचं ज्यात पार्टली एसी आणि पार्टली नॉन एसी अशी पण बरीच रेस्टॉरंट आहेत, तिथले रेट तुम्ही कम्पेअर करा. इथे तुम्हाला थ्री सिक्स्टी टूमध्ये विथ टॅक्सेस हे व्हेज मिळत आहे आणि नॉनव्हेज फोर सिक्स्टी टू आहे. इथे हळूहळू गर्दी व्हायला लागली, त्या मानाने हे फार जुनं नसलं तर लोकांना हळूहळू माहिती होत आहे. इथे ग्रुप करता वेगळी व्यवस्था आहे, असं छोटी व्यवस्था आहे आणि बाजूला पण सिटिंग अरेंजमेंट भरपूर आहे. मी स्वतः नॉनव्हेज खात नसलो तरी माझा जो कॅमेरामन आहे तो नॉनव्हेज खातो, तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणलंय मुर्ग चटपटा म्हणून हा प्रकार आहे आणि कढाई चिकन हे. आता नॉनव्हेज हा आयटम कुठेही कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये महागच असतो. इथे हे दोन प्रकार अनलिमिटेड आहेत, बरोबर. हे सगळं तुम्ही घेऊ शकता, डेझर्ट्स घेऊ शकता. तर तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर पैसा वसूल म्हणता येईल असं इथे आहे. आता हे डेझर्ट जे आहेत याची माहिती मी तुम्हाला थोड्यात देतो, पण याचा जो रिपोर्ट आहे हा खूप चांगला आहे. हे दोन्ही प्रकार अतिशय टेस्टी आहेत, त्यामुळे नॉनव्हेज प्रेमींना इथे यायला काही हरकत नाही आहे. रोटी एकदम गरम आणि बटर रोटी आणलेली आहे, तर बटर रोटी खूपच छान आहे आणि गरम खाण्यात मजा काय असते, चामड्यासारखी कडक होत नाही, ती गार झाल्यानंतर होतं ना.
हम्म. एकदम छान. मगाशी मला वाटलं होतं मीठ जास्त आहे, पण रोटीबरोबर खाताना जाणवलंय मीठ नाही आहे जास्त. म्हणजे कोफ्ता पण छान आहे आणि सॅलडचे बरेच प्रकार आहेत तिथे. स्वीटची माहिती मी तुम्हाला दोन मिनिटात देतो, पण अनुभव चांगला आहे, अतिशय चांगले आणि इतर हॉटेलात मिळणारे जे महाग पदार्थ म्हणून गणले जातात, म्हणजे तुम्ही जर चांगल्या हॉटेलात गेलात जे फुल्ली ए सी असतं तिथे साडेतीनशे ते चारशे रुपये एक डिश असते. तुम्ही ते वेगवेगळे पदार्थ एन्जॉय करू शकता. Three sixty two including taxes हे काहीच नाही आहे. छान ॲम्बियन्स आहे, इथे नक्की या तुम्ही.
हा, इथला ॲम्बियन्स खूप चांगला आहे आणि फूड क्वालिटी पण चांगली आहे. हे पास्ता चांगला आहे.
इथले ॲम्बियन्स खूप छान आहे आणि फूड क्वालिटी खूप छान वाटली. सॅलेड चांगले, सूप सूप विशेषतः चांगलं होतं आणि पास्ता छान.
हे डेझर्ट्समध्ये डेझर्ट्समध्ये यांचे दोन प्रकार आहेत. एक पेस्ट्री आहे, तुम्हाला सांगतो कशी आहे. चांगलं आहे, वरचं क्रीम आहे ना ते पण चांगलं आहे. आणि गुलाबजामचं तुम्हाला माहिती देतो. गुलाबजाम एकदम गरम आहेत, अतिशय स्वादिष्ट आहे. त्यामुळे माझा अनुभव इथला एकदम चांगला आहे. तुम्ही कधीही इथे यायला हरकत नाही. मुंबईत राहणार असला, ठाण्यात आलात तर आवर्जून इकडे या. बजेट फूड म्हणता येईल असं इथलं फूड आहे आणि स्वस्तात आहे म्हणून वाईट असं अजिबात नाही आहे. खूपच चांगला एक्सपिरियन्स आहे इथला.
Uh, Monday to Friday, three sixty-two all inclusive, which is included one soup, two salad, one veg main, uh, two veg main course, two non-veg main course, roti and naan. And for the Saturday and Sunday, we are serving the buffet for seven eighty-six, which included no, two non-veg starter, two veg starter, two non, uh, two veg main course, two non-veg main course, one welcome drink. Thank you.
Taratsa रेस्टॉरंटचा buffet हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त ठाणेकरापर्यंत ही फिल्म शेअर करा. तुम्हाला जर फिल्म आवडली असेल तर लाईक करा आणि आमच्या hemantg या चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.